मित्रांनो, कृष्णा आंधळे हा अगोदरपासून फरार होता. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील कृष्णा आंधळे हा सध्या फरार घोषित करण्यात आलेला आहे, परंतु याच्या अगोदरही तो फरार होता आणि तो आरोपी PSI Patil यांच्यासोबत CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. म्हणजे एक फरार आरोपी पोलीस अधिकाऱ्यासोबत दिसत आहे, तोही CCTV कॅमेऱ्यामध्ये, आणि तरीसुद्धा पोलीस अधिकारी त्यांच्यासाठीच काम करत आहे, आरोपीसाठी काम करत आहे, आरोपीच्या मालकासोबत काम करत आहे, आरोपीच्या टोळी प्रमुखासोबत काम करत आहे. अशा पद्धतीची पोलीस यंत्रणा राज्यामध्ये आहे आणि याच पोलीस यंत्रणेने एका निष्पाप जीवाचा बळी घेतला आणि त्या निष्पाप जीवाचं नाव आहे सोमनाथ सूर्यवंशी. अगदी लॉ करणारा विद्यार्थी, कायद्याचा विद्यार्थी आणि आंदोलनामध्ये वही आणि पेन घेऊन बसलेला विद्यार्थी, ज्याची कसलीही चूक नाही, जो केवळ न्यायासाठी बसलेला आहे, अशा एका विद्यार्थ्याचा तुम्ही इतक्या क्रूरपणे खून करत असाल तर मित्रांनो, ही सिस्टम किती सडलेली आहे, ही यंत्रणा किती सडलेली आहे आणि ही यंत्रणा नेमकी कुणासाठी काम करत आहे. वाल्मिक कराडला अगदी एका दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये अटक करणं शक्य होतं, परंतु ते सुद्धा या यंत्रणेला शक्य झालं नाही. आता नवनवीन CCTV समोर येत आहेत आणि सर्वात विशेष म्हणजे हे CCTV CIDला सापडत नाहीत, SITला सापडत नाहीत, पोलिसांना सापडत नाहीत, तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना, मीडियाला सापडत आहेत आणि ते पोलिसांना द्यावे लागत आहेत. अशा पद्धतीने तपास सुरू आहे. आणि मित्रांनो, विष्णू चाटे याचा तपास पूर्ण झाल्यानंतर त्या विष्णू चाटेला कोणत्या जेलमध्ये ठेवायचं हे विष्णू चाटे ठरवतो. विष्णू चाटेचे माणसं लातूरच्या जेलमध्ये आहेत, त्यामुळे तिथं आपली खास खुशामत होईल म्हणून तो चॉईस स्वीकारतो आणि पोलीस त्याला चॉईस देतात. कशा पद्धतीने यंत्रणा काम करत आहे, किती किती भयानक यंत्रणा आहे. आणि मित्रांनो, या सर्वांचा जो मेन आका आहे वाल्मिक कराड, या सर्वांचा जो मेन आका आहे वाल्मिक कराड, हा वाल्मिक कराड वरवर असं वाटतं की हा खुंकार आहे, वरवर असं वाटतं की हा महाव्हिलन आहे, परंतु मित्रांनो, हा तितकाच भित्रा सुद्धा आहे. ही जी हिटलरवादी जी माणसं असतात, ही जी हुकुमशाहीवादी जी माणसं असतात मित्रांनो, ही नाण्याची एक बाजू असते. यांना यांच्या साम्राज्याची, यांच्या हुकुमशाहीची एवढी भीती असते, एवढी भीती असते की नाण्याच्या दुसऱ्या बाजूला ते प्रचंड प्रचंड भीताना आपल्याला दिसतात. अगदी तुम्ही हिटलरचा जरी इतिहास पाहिला किंवा जगातील कोणत्याही हुकुमशहाचा जर तुम्ही इतिहास पाहिला तर तुमच्या अगदी लक्षात येईल की हे लोक प्रचंड प्रचंड भीत असतात. आणि हा वाल्मिक कराड नेमका कुणाला भीत होता हे खूप महत्त्वाचं आहे. हा वाल्मिक कराड सुद्धा भीत होता, लक्षात ठेवा, प्रचंड भीत होता.
वाल्मिक कराडला विरोधक आवडत नव्हते. लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये विरोधक अत्यंत महत्त्वाचे असतात. एखादा मंत्री, एखादा आमदार, मग तो कोणत्याही जातीचा, धर्माचा असतो, तो सार्वजनिक आयुष्यामध्ये उतरल्यानंतर त्याच्या ध्येयधोरणावर, त्याच्या भ्रष्टाचारावर, त्याच्या कामगिरीवर टीका करण्याचा सर्वांना अधिकार आहे. अगदी जो माणूस राजकारणामध्ये नाही, तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना सुद्धा तो अधिकार आहे आणि तो अधिकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे. परंतु तो अधिकार हिरावून घेण्याचं काम परळीमध्ये होत आहे. आणि मित्रांनो, या भीतीपोटी विरोधकच राहू नयेत, धनंजय मुंडे यांना कोणी विरोधकच असता कामा नये, अशा पद्धतीची व्यूहरचना वाल्मिक कराडने केली होती आणि त्यासाठी त्याच्या दिमतीला कशा पद्धतीने ही पोलीस यंत्रणा राबत होती, आता नवनवीन पुरावे समोर येत आहेत. आणि विशेष म्हणजे हे सर्व पुरावे तुमच्या आमच्यासारखे लोक काढत आहेत. हे पुरावे CID काढत नाही, हे पुरावे SIT काढत नाही. काय काय चालू आहे? आणि आता सध्या जे महादेव मुंडे आहेत यांचा सुद्धा 1.5 वर्षापूर्वी खून झाला होता आणि त्या महादेव मुंडेंचे आरोपी सुद्धा अजून मोकाट आहेत, त्यांना अजूनही पकडण्यात येत नाही. आणि मित्रांनो, या अनुषंगाने आपला आजचा जो विषय आहे की हा वाल्मिक कराड नेमका कुणाला भीत होता. मित्रांनो, पंकजाताई मुंडे यांचा लोकसभेमध्ये पराभव झाला. परळीमध्ये जेवढी दादागिरी करायची वाल्मिक कराडने करण्याचा प्रयत्न केला, परंतु याला न जुमानता बबन गीते यांनी पंकजाताई यांची लीड रोखण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये बबन गीते हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार राहणार होते आणि ते निवडून येऊ शकत होते आणि त्यामुळे त्यांना हटवण्यासाठी त्यांच्यावर खोटा खुनाचा गुन्हा दाखल केला. तेव्हापासून ते फरार आहेत. आणि मित्रांनो, हे जबाबदारीने मी बोलत आहे, कारण भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांनीच हे सांगितलेलं आहे, त्यांच्या आधारे बोलत आहे. आणि जितेंद्र आव्हाड सुद्धा यांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे, त्यांच्या आधारे बोलत आहे. आणि या दोघांच्याही बोलण्याचं खंडन ना पोलिसांनी केलं आहे, ना तपास यंत्रणांनी केलेलं आहे, ना गृहमंत्र्यांनी केलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ काय होतो, तर हा वाल्मिक कराड जर कुणाला भीत होता तर तो फक्त आणि फक्त बबन गीते यांना. म्हणूनच त्यांचा पत्ता कट करण्याचं काम या वाल्मिक कराडने केलेलं आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.